हा, लवकर निघाले.
हो, नमस्कार नमस्कार. काय पायी कुठे फिरायला का?
हा. फिरायला फिरायला.
ओके ओके, चला. नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत, अजून अंधार दिसतोय, लाईट आपले जळतायत. हे उल्हासनगर, कानसई आणि अंबरनाथ रोड. तर मुंबई उपनगर, ठाणे जिल्हा म्हणा, सगळं मुंबईत गणलं जातं. मुंबईचा माणूस हा तसा सुखी नाही आहे, खरं सांगतो. बिचारा कधी उठतो पळत सुटतो, ना झोप ना आराम. जीवाची मुंबई झाली म्हणे, पण इथं येऊन समजतं मुंबई कशी आहे, मुंबईमध्ये कशी तारांबळ आहे माणसाची, कशी पडापड आहे, गाड्यामध्ये कशी गर्दी आहे. लोकल ट्रेन असो या बस असो किंवा आगगाडी. आता आगगाड्या तर नाही राहिल्या, इलेक्ट्रिक गाड्या झाल्या. मेल गाडी असो या लोकल ट्रेन असो या मेट्रो या फास्ट कोणती ट्रेन असो, माणसाची अशी धावपळ, अशी पळापळ.
माणसाची अशी धावपळ, अशी धडपड, अशी पळापळ की माणूस आहे का जनावर आहे? अहो, जनावराला तरी दुपारी आराम मिळते, पण माणसाला, मुंबईच्या माणसाला ना आराम ना झोप. खरंच मी म्हणतो, मुंबईपेक्षा तुम्ही गावाला आपलं भविष्य बनवा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवाला, देहाला सुकून तरी मिळेल, आराम मिळेल, सुख मिळेल. गावाला मस्त असतं. गावाला अजूनही शेतीत जर तुम्ही राबले, वेळोवेळी जर त्या शेतीची माय माऊलीची मशागत केली, हा काळ्या आईची, तर तुम्हाला दोन पैसे तर मिळणारच, पण समाधान मिळणार. पण मुंबईमध्ये समाधान नाही. बाकीच्या लोक जे पैशामागे पडतात, पैसा बनवतात, ती गोष्ट वेगळी आहे. पण मुंबईमध्ये जर तुम्हाला सुख समाधान मिळेल तर तुम्हाला खूप काही करावं लागतं. आणि अशी धावपळ, अशी पळापळ की लोकल ट्रेनमध्ये किंवा ट्रेन गाड्यांमध्ये असे अटॅक येताना लोकांना मी पाहिलं आहे. तर असं जे काही जीवन आहे ते उपयोगाचं काय? म्हणून जीवन जर समृद्ध सुखी बनवायचं असेल तर गावाला बनवू शकतो. उद्योगधंदे गावाला पण तुम्ही करू शकतात, सर्व काही करू शकतात. फक्त तुमची इच्छा पाहिजे आणि इच्छा असेल तर मार्ग दिसेल म्हणे. आणि हा मार्ग तुम्हाला शोधायचा आहे. गाव समृद्ध सुखी बनवायचं आहे तुम्हाला. म्हणून पूर्वी तर म्हणलं की भारत देशाची ओळख जी होती ती गावांनीच होती. शहरं तर नंतर उद्योगधंद्यांमुळे झाले, पण खरं भारताची ओळख ही गावाची, शेतीची ओळख होती. आता शेतीकडे बडे बरेच लोक शेतीकडे दुर्लक्ष करतात आणि मुंबईला पडतात, पण त्यांचे जीवाचे हाल करून घेतात, असं मला म्हणायचं आहे, माझं मत आहे. म्हणून मित्रांनो, मेरा गाव मेरा देश जय खानदेश असं म्हटलं म्हणतात ना आमच्या गावाकडे, खानदेशाकडे, ते खरं आहे. गावाचे लोक समृद्ध आहे. फक्त तुम्ही नियोजन बघा, नियोजन करा आणि ह्या जीवनाचं सार्थक करा की जरूर तुम्हाला यश मिळेल, समाधान मिळेल आणि तुम्ही सुखी व्हाल असं मला वाटतं. मुंबईमध्ये येऊन धावपळ करून जीवाचे हाल करू नका. मुंबई बघायला येऊ शकता, पण मी म्हण तुम्ही म्हणणार की यार हा माणूस आपल्याला रोखतोय, हा तसं नाही. मी या अनेक लोकांचा इथं अभ्यास करतो. कोणी म्हणतो अरे काय असं काय रोजी नाही रोटी नाही, कसं तरी एक एक उद्योग पकडायचा, एक नोकरी पकडायची, दुसरी सोडायची. त्यापेक्षा गावाला आपलं बरं ना, दोन चार बिघे शेती असली तर तुम्ही मेहनत करू शकता, दोन चार बकऱ्या पाळू शकता, गाय म्हैस आपल्या लेकरांना दूध देऊ शकता. हां, तर ते जीवन किती मस्त असतं. हिरवा चारा, हिरवळ दोन चार, आणि विशेष म्हणजे ज- झाडे लावायचा कार्यक्रम चालू ठेवा. झाडं लावायचं जे समाधान असतं ते खूप मोठं असतं. हिरवळ बनवा ना, आपली शेती करा, हिरवळ बनवा. जिथं जिथं जमीन असेल तिथं तिथं झाडे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम करत राहा की जरूर आपला देश हा सुखी समृद्ध होईल आणि प्रत्येक माणूस हा आनंदाने राहील. चला, धन्यवाद. मी B R Patil जय हिंद करतो, नमस्कार करतो. जय महाराष्ट्र.